TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील सर्वांना सोबत घेऊन चालणारे युवा नेतृत्व माननीय प्रकाश भाऊ धारीवाल, आमदार माऊली आबा कटके यांचे समर्थक शुभेच्छुक एजाजभाई बागवान.
नमस्कार, मी एजाज बागवान. शिरूर शहरातील सर्व नागरिकांना माननीय आमदार माऊली आबा कटके व प्रकाश शेठ धारीवाल यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच कुंभाराळी, ढोराळी, मुंबई बाजार, हल्दी मोहल्ला येथील नागरिकांनाही दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आपले सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण यापुढे मला आपला आशीर्वाद व सेवा करण्याची संधी द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.